आणि ब्रेक नंतर पुन्हा एकदा स्वागत. एक मोठी बातमी येते, पुण्यात पेट्रोल पंपावरील कर्मचाऱ्यांना मारहाण झाली आहे. तलवारीचा धाक दाखवून बेदम मारहाण. आताची सगळ्यात मोठी बातमी. पेट्रोल टाकण्याच्या कारणावरून वाद झाल्याचं कळतंय. सहा जणांच्या टोळक्याकडनं मारहाण. सुनील बनपट्टे यांना मारहाणीचा व्हिडिओ जो आहे तो सीसीटीव्ही जे आहे ते फुटेज मिळालं आणि ते टीव्ही नाईनला मिळालंय. शिंदे पेट्रोल पंपावरील धक्कादायक प्रकार आहे. या प्रकरणी कर्मचारी सुनील बनपट्टे यांच्या तक्रारीवरून पोलिसात गुन्हा देखील दाखल झालाय. मात्र अद्याप या आरोपींना अटक झालेली नाहीये. समोरची दृश्य आपण बघतोय कशा प्रकारे हा राडा झाला. एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत टीव्ही नाईन मराठीवरती. योगेश बोरसे माझे सहकारी आपल्या सोबत आहेत पुण्यातनं. योगेश, काय नेमकं घडलं होतं?
वैभव, खरं तर ही मंगळवारची घटना आहे. मंगळवारी रात्री हा सर्व प्रकार घडलेला होता आणि खरं तर बावधन परिसरातल्या पेट्रोल पंपावरती एक पाच ते पाच ते सहा जणांचं टोळकं ज्या ठिकाणी पेट्रोल भरण्यासाठी आलं. खरं तर किरकोळ कारणावरून या Petrol pump चालकाच्या जो काही त्या ठिकाणी काम करणारा जो मुलगा होता त्याला या टोळक्याने खरं तर मारहाण केलेली आहे. पेट्रोल आधी आमच्या गाडीत पेट्रोल भर अशा पद्धतीचं कारण देत खरं तर या तरुणाला या टोळक्याने मारहाण केलेली आहे आणि खरं तर बेदम मारहाण, तलवारी सुद्धा त्या ठिकाणी काढण्यात आल्या होत्या आणि बेदम मारहाण केली होती या तरुणाला. त्यामध्ये हा तरुण गंभीर असा जखमी सुद्धा झालेला आहे. सध्या त्याच्यावरती उपचार हे खासगी रुग्णालयात सुरू आहेत. मात्र ज्या पद्धतीने या तरुणाला मारहाण केल्यानंतर हे पाच ते सहा जणांचं टोळकं खरं तर त्या ठिकाणावरनं फरार झालेला आहे. मात्र त्या ठिकाणी असणाऱ्या सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये हा सर्व प्रकार कैद झालेला आहे आणि त्यानंतर हिंजवडी पोलिसांनी या सर्व प्रकरणामध्ये गुन्हा सुद्धा दाखल केलेला.
नक्कीच, धन्यवाद या सविस्तर माहितीसाठी. तर आपण बघतोय सीसीटीव्ही फुटेज एक्सक्लुझिव्ह.